जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला तो कसा झाला याविषयीची पुष्कळ माहिती आता पुढे येत आहे. सर्वात पहिले सॅटेलाईट ज्या फोटो आहेत त्याप्रमाणे असं दिसतं आहे की सगळ्या ट्रेनिंग कॅम्पचे आपल्याला फोटो मिळालेले आहेत. याच्यामध्ये असं दिसतं की हे जे ट्रेनिंग कॅम्प होते अत्यंत चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज केले होते. त्यांचं नाव जंगल बंगल होतं. तिथे वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग या दहशतवाद्यांना मिळत होतं. तिथे खूप एरिया होती जिथे हत्याराचं ट्रेनिंग दिलं जायचं. याच्याशिवाय गेस्ट मीटिंग वगैरे करता तिथे मोठे हॉल होते. याचं कंट्रोल करण्याकरता तिथे पाकिस्तानचं गुप्तहेर संस्था ISI होती आणि लष्कर ए तोयबा आणि ISI यांचं जे कोऑर्डिनेशन होतं ते खूप चांगलं होतं. तर अशा प्रकारची सगळी माहिती आलेली आहे. जनरली सगळ्याच ट्रेनिंग कॅम्पचा लेआउट असाच असतो, पण सध्याचे ट्रेनिंग कॅम्प हे थोडे आत गेलेले आहेत, कारण त्यांना भीती वाटते की एखाद्या वेळेला भारत त्यांच्यावरती हल्ला करून त्याला नष्ट करेल म्हणून. तर यावरती लक्ष ठेवायला पाहिजे आणि ज्या वेळेला आपण प्रतिहल्ला करू ग्राउंड फोर्सेसच्या मदतीने किंवा हेलिकॉप्टर गनशिपच्या मदतीने किंवा क्षेपणास्त्रांच्या मदतीने, तर त्यावेळेला आपण अशा प्रकारचे ट्रेनिंग कॅम्प यांच्यावरतीच हल्ला करायला पाहिजे. कारण जे दहशतवादी ट्रेनिंग कॅम्पमधून ट्रेनिंग होऊन सीमेवरती किंवा LOCवरती आले होते ते आता घाबरून पळून गेलेले आहेत. आणि आपण हे ISI आणि लष्कर ए तोयबाचं जे दुष्कृत्य आहे हे आपण तोडायला पाहिजे आणि अशा प्रकारच्या सगळ्या ट्रेनिंग कॅम्पवरती आपली नजर असायला पाहिजे आणि त्याच्याविरुद्ध कारवाई करायला पाहिजे.